नोव्हेंबर 1713 रोजी शाहू महाराज बाळाजी विश्वनाथ भट्ट यांना पेशवे पदावर आरूढ करतात, पेशवे पदाची वस्त्रे त्यांना देतात. मग त्यावेळी 1713 मध्ये ते पेशवे झाल्याच्या नंतर ते जाऊन कान्होजी आंग्रे विरुद्ध म्हणजे जातात कान्होजी आंग्रे विरुद्ध आणि असा बळकट व्यक्ती ते शाहू महाराजांच्या पक्षाकडे वळवून घेतात. कान्होजी आंग्रे त्यावेळी खूप शक्तिशाली व्यक्ती होता. मग यांना कान्होजी आंग्रेंना शाहू महाराजांच्या पक्षाकडून आणल्यामुळे शाहू महाराजांची ताकद वाढली त्यावेळी. आता नंतर ना बघा, इथेच खाली लिहू आपण. 1714 मध्ये जे कोल्हापूरच्या गादीवर होते त्यावेळी कोण? शिवाजी महाराज दुसरे, दुसऱ्या तारा राणी साहेबचे पुत्र शिवाजी महाराज दुसरे हे त्यावेळी कोल्हापूरच्या गादीवर होते. कोल्हापूरच्या गादीवर हे होते आणि राजाराम महाराजांची.